नमस्कार, Rewati Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण समर स्पेशल तर टरबूजचं आइस्क्रीम पाहणार आहोत. समर स्पेशल आपण टरबूजाचं आइस्क्रीम पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी हे टरबूज कापून घेतलेले आहे, याचे पीसेस करून घेतलेले, बिया असल्या तरी चालतात. आता आपण मिक्सरचा जार घेऊया. ह्याच्यामध्ये आपण टरबूज घालून घेऊया. आता याला मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. आता आपण हे जे मिक्सरमध्ये फिरवलं होती पेस्ट झाली आहे ती आपण एका कढाईमध्ये ओतून घेऊया. साधारण हे तीन वाटीभर मिश्रण आहे आपलं. आता आपण ह्याला आटवून घेऊया. साधारण आपलं फिफ्टी पर्सेंट आपण ह्याला करूया, म्हणजे अर्ध झालं पाहिजे इथपर्यंत आपण शिजवून घेऊया. म्हणजे याचे पाणी जे जे पाणी आहे ते कमी होऊन जाईल आणि बर्फाचे क्रिस्टल पण कमी येतील. इथे आपण गुलाबजल घेतलं आहे, इथे मिल्क मेड घेतलेलं आहे, व्हॅनिला इसेन्स घेतला आहे, थोडासा कलर घेतला आपण, कलर इथे घेतला आहे आणि इथे व्हिपिंग क्रीम घेतलेलं आहे आपण. हे व्हिपिंग क्रीम चारशे ग्राम घ्यायचं आहे आपल्याला. आता एका भांड्यामध्ये आपण हे व्हिपिंग क्रीम काढून घेऊया. ह्याला आपण सारखं हलवत राहायचं, म्हणजे खालनं लागणार नाही. हे आपलं मिश्रण आटेपर्यंत आपण व्हिपिंग क्रीम तयार करून घेऊया. आता आपण ह्याला व्हिप करून घेऊन आलो. हे पाहू शकतात आपलं व्हिपिंग क्रीम तयार झालेलं आहे. खूप आपल्याला ठीक करायचं नाही आहे, बस असं स्मूथली राहिलं पाहिजे आपलं. आपलं हे मिश्रण आटलेलं आहे, जवळपास फिफ्टी पर्सेंट झालेलं आहे. हे अजून ह्याची खूण पहा, हे टमाटर सॉससारखं थोडंसं घट्टसर आलेलं आहे. या स्टेजमध्ये आपण गॅस बंद करून टाकू. हे असं केल्यामुळे काय होतं, बर्फाचे क्रिस्टल बिलकुल अजिबात येत नाही त्याच्यामध्ये आणि आपलं आइस्क्रीम खूप छान तयार होतो. आता गाळणीने आपण हे गाळून घेऊया, म्हणजे ह्याच्यात जे रेषे राहतील ते निघून जातील.
किंवा काही बिया राहिल्या असतील त्याही निघून जातील. मी शक्यतो बिया काढून घेतल्या आहे, पण बिया ठेवल्या तर जरा जास्ती घट्ट होतं. आता आपण इथे three four cup Milkmaid घेतलं आहे, ते आपण घालूया. मिल्कमेडनी घट्टपणा येतो. आता हे सर्व मिश्रण आपण व्हिपिंग क्रीममध्ये मिक्स करूया. एक चमचाभर व्हॅनिला एसेन्स आपण घातलेला आहे. आता त्या चमचाने आपण दीड चमचा गुलाबजल टाकूया. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. खूप सुंदर सुगंध आलेला आहे. आता एक पिंच भर मी गुलाबी कलर टाकते, म्हणजे छान कलर येईल त्याला. हे बघू शकता, छान कलर आला आपला. एकदा परत मी व्हिपिंग करून घेतलेलं आहे, सगळ्या व्हिपिंग क्रीमला हे करून घेतलेलं आहे. पूर्ण मिश्रणाला मी एकदा व्हीप करून घेतलेलं आहे. आता आपण एका एअरटाईट डब्यामध्ये हे ओतूया. सुंदर कलर आलेला आहे. आता ह्याचं झाकण लावून आपण एक बारा ते चौदा तास किंवा आपण चोवीस तास ठेवलं तर खूप छान आपल्याला आइस्क्रीम तयार मिळतं. आपण आता झाकण लावून ठेवूया. हे पाहू शकतात आपलं छान आइस्क्रीम तयार झालेलं आहे. हे फक्त मी बारा तासामध्ये तयार केलं. मी फ्रीज फ्रीजरची स्पीड वाढ वाढवली होती, त्यामुळे हे लवकर जमलं. स्पीड कमी असेल तर त्याला जास्त वेळ लागतो. आता आपण आईस आइस्क्रीम काढून घेऊया.
आता हे पाहू शकता आपण आइस्क्रीम काढलेलं आहे, छान मस्त झालेलं आहे. कलर खूपच सुंदर आलेला आहे. आता याच्यावर आपण थोडंसं टरबूज घालूया, दिसायला छान दिसतो आणि टेस्टही छान येते. आपलं टरबूजचं आइस्क्रीम तयार झालेलं आहे. असं तुम्ही पण नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.